जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे येथे श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे फायनलचा फेरा पार पडला. मित्रांनो, या फायनलचा फेरा खूप सुंदररित्या पार पडला. मित्रांनो, या फायनलच्या फेऱ्यामध्ये काटाकीर लढती पाहायला मिळाल्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासुरची गाडी नक्की फायनलला कशामुळे फॉल झाली ते. मित्रांनो, या गुरसाळे मैदानामध्ये फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि फायनलमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासुरची गाडी तास क्रमांक 6मध्ये लागली होती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व मानगरचं वादळ फायनलला पाहण्यासाठी खालती गेले. मित्रांनो, खालती सुट्टीमेकरांची खूप चुळबुळ चालू होती, गाड्या काही उभ्या राहत नव्हत्या. कालांतराने फायनलचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व मानगरच्या वादळाच्या गाडीची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व मानगरचं वादळ खूप सुंदररित्या पळत होता. मात्र कालांतराने तोंडावरती मानगरच्या वादळाला व बकासूरच्या गाडीला खूप गॅस लागला होता आणि त्यामुळेच मानगरच्या वादळाने गाडी दुसऱ्या तासामध्ये खेचली आणि त्यामुळे गाडी फॉल झाली. तर मित्रांनो, बकासूर व मानगरचं वादळ खूप सुंदररित्याच पळत होते, मात्र कालांतराने तोंडावरती बकासूरला जबरदस्त गॅस लागला होता आणि त्यामुळेच बकासूर कुठेतरी मानगरच्या वादळाला वाढूनच पळत होता आणि त्यामुळेच मानगरच्या वादळाने गाडी दुसऱ्या तासामध्ये खेचली, त्यामुळे गाडी फॉल झाली. नाहीतर आज आपल्याला निकाल काहीतरी वेगळाच पाहायला मिळाला असते. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण मानगरचं वादळ आणि बकासूर खूप सुंदररित्याच पाहायला आहेत. मात्र खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडतच असतात. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.